राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता आहे मी मंगलमूर्ती हॉस्पिटलच्या साईडवरती. ते बघा, तिथून परत आम्ही गेलो चहा प्यायला. तेव्हा त्यावर तिथं आम्हाला स्वामींचा मस्त फोटो दिसला. मग म्हणलं एक व्हिडिओ तरी काढावा. व्हिडिओ घेतला आणि परत एकदा परत निघालो साईडवरती. साईडवरती आलो, आपलं काम चालू झालं होतं. ब्रिक बीट वॉटरप्रूफिंग करायचे वरती, त्यामुळे विटा शिफ्ट करायचं काम चालू आहे. आणि लहान पोरं खेळत होते मस्त मध्ये. तिथून आल्यानंतर बघा रवी शेठ आणि आम्ही आलो ॲपल ज्यूस घ्यायला. त्यांच्या मुलाला प्यायचा होता ॲपल ज्यूस. मग तिथून परत भैयाला कपडे आणायला गेलो. भैयाचा आज बर्थडे आहे, त्यामुळे त्याला म्हटलं कपडे घ्यावे. कपडे घेतले आणि निघालो परत घरी. येता येता मध्ये वाटेत केक घेतला आणि पप्पांना पण घेऊन दुकानातून निघालो घरी. घरी आलो, गणपती बाप्पाची आरती केली. पाहतोय बघा आरती करते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ ब्लॉगमध्ये बघा, तुम्हाला मस्त वाटेल. आता बर्थडे Celebration चालू केले. मित्रांनो, चला आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.